मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मित्रांनो, आज एक बदलापूरला आमचे महाराष्ट्र उद्योग नेटवर्क यांची आमची व्यावसायिक मीटिंग होती. जवळजवळ एक सत्तर जणांचा क्राऊड होता, आपण बघू शकता. इथे आपल्या या नवी मुंबईच्या नवी मुंबईच्या आमच्या उद्योजिका आहेत दोन. मॅडम, आपलं नाव कसं?
कविता राजू रक्षा क्रिएशन म्हणून
त्यांचा स्टॉल लागला इथे आणि दुसऱ्या एक मॅडम आहेत. आपण दोघांची एक माहिती घेऊया थोडक्यामध्ये. मी माझ्या ग्राहकांपर्यंत ती माहिती पोहोचवतोय. तुम्ही जरा तुमच्या व्यवसायाबद्दल सांगा मॅडम.
अ, रक्षा क्रिएशन म्हणून आमचा बिझनेस आहे. हँडमेड ज्वेलरीमध्ये आम्ही अ, करतो आणि सिजनेबल प्रोडक्ट बनवतो. जसे दिवाळी रंगोळी आहे, अ, शुभलाभ आहे, दीप लक्ष्मी पावला आहे. गिफ्टिंग प्रोडक्ट पण आपण हे करतो. अ, हा दीडशे रुपयापासून ते दोन हजारापर्यंतचे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. कॉर्पोरेटला तुम्ही गिफ्ट घेऊ देऊ शकता. पॅकेजिंग आणि ब्रँडिंग चांगलं मिळेल तुम्हाला आणि क्वालिटी प्रोडक्ट मिळतील.
अशा प्रकारे ताईंचा व्यवसाय आहे. आपल्या दुसऱ्या पण मॅडम आहेत नवी मुंबईचे, त्या आज बदलापूरला आलेले आहेत, त्यांचाही व्यवसाय आहे.
माझं
ते पण ते त्यांच्या व्यवसायाबद्दल थोडक्यात माहिती देतील. बोला मॅडम.
अ, माझं नाव आहे सारिका दत्तात्रय माळी आणि कंपनीचं नाव आहे सारिका ॲग्रो फूड्स. ज जसं आपण पुरातन काली पाहि पाहिलं असेल की आपल्याकडे अ, पाहुणे आले तर आपण गुळ पाणी द्यायचो. तोच कॉन्सेप्ट घेऊन आपण गुळाची निर्मिती करतो, मॅन्युफॅक्चरिंग आणि सप्लाय ऑल ओव्हर महाराष्ट्र करतो. जर कोणाला अजून अधिक माहिती पाहिजे असेल तर अ, अ, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.
माझा माझ्या यूट्यूब चॅनलचा किंवा माझ्या व्यवसायाचा हाच मोटो आहे की माझ्या व्यवसायाबरोबर इतर व्यावसायिकांचं मी प्रमोशन नेहमी करत असतो. तुम्ही बघत असाल, हा असा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूबला टाकणार आहे. दोन्ही मॅडमची मी त्यांच्या नावासहित मोबाईल नंबर ठेवणार आहे. तर नक्की आपल्या मराठी उद्योजकांना सपोर्ट करा आणि आपणही व्यावसायिक असेल तर बाबा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, तुमच्या व्यवसायाचं मी प्रमोशन करेन. आपली हीच संकल्पना हवी, प्रत्येकाने प्रत्येकाचं व्यवसायाचं प्रमोशन करायला हवं, लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचायला हवं. इथेच थांबतो, धन्यवाद.
Thank you.